बघा, 100 रुपये दर्शनी किमतीच्या 92 रुपये भावाच्या शेअर्सवर 2% दलाली दिली जाते, तर 2200 रुपये किमतीचे शेअर्स विकून किती रुपये मिळतील असा प्रश्न. प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. मित्रांनो, लक्ष द्या, प्रश्नाच्या उत्तराकडे जात असताना इथं दर्शनी किंमत लक्षात घ्या आणि इथं लिहा वास्तविक किंमत. बघा, 100 रुपये दर्शनी किमतीच्या 92 रुपये भावाच्या, या वाक्याचा अर्थ तुम्हाला कळाला का? याचा अर्थ असा लेकरांनो, 100 रुपये ही त्या शेअर्सची दर्शनी किंमत आहे, एका वाक्यात छापील किंमत म्हणून. मात्र तो शेअर विकताना बाजारामध्ये केवळ 92 रुपयात विकल्या जातोय. 92 रुपये भावाच्या, म्हणजे 100 रुपये ही दर्शनी किंमत, मात्र त्या शेअरचं वास्तविक मूल्य 92 रुपये. लक्षात घ्या, दर्शनी किमतीमध्ये 100 रुपये आणि वास्तविक किमतीमध्ये 92 रुपये. लक्षात आलं तुमच्या? आता मनाशी प्रश्न असा करा की 2200 रुपये किमतीचे हे जे शेअर्स आहेत, या शेअर्सची वास्तविक किंमत, वास्तविक मूल्य काय? जर का 100 रुपये दर्शनी किमतीचं मूल्य 92 आहे, तर मनाशी प्रश्न असा, 2200 रुपये दर्शनी किमतीचं वास्तविक मूल्य कितीचं? इथं प्रश्नचिन्ह लेकरांनो लक्ष द्या. याचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, जसं की 2200चा या 92 सोबत छेदस्थानी 100चा प्रश्नासोबत इथे या 2 शून्याला हे 2 शून्य गायब, 22 आणि 92 यांचा गुणाकार, हा गुणाकार 2024 रुपये एवढा येतो. म्हणजे हे 2200 रुपये किमतीचे शेअर्स, त्या शेअर्सची वास्तविक किंमत, वास्तविक मूल्य 2024 रुपये. आता हे 2024 रुपये विकल्यानंतर हातात मिळणार का? नाही. का? तर 2% दलाली हा प्रश्न उपस्थित. या शेअर्सच्या विक्रीनंतर किंवा जो काही ब्रोकर आहे, विकून देणारा आहे, तो एजंट 2% दलाली घेतो. शेअर्सची एकूण किंमत आहे 2200. या 2200 चे 2% कशाचे हो? दलालीचे. किती होतात बघा, 2200 चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह, 2% कसे मांडतात? 2 भागीला 100 असे. आता इथं या 2 शून्यासाठी हे 2 शून्य गायब, 22 गुणिला 2 हा गुणाकार लेकरांनो, हा गुणाकार 44 रुपये. ही काय झाली हो? दलाली 2% प्रमाणे. लक्षात घ्या. आता हे दलालीचे 44 रुपये या वास्तविक मूल्यातून वजा, ही मांडणी लक्षात घ्या. 2024 मधून 44 रुपये वजा करा, 4तून 4 0, 12तून 4 गेले 8, इथं देऊन टाका 9, इथं द्या 1, 1980 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात 2200 रुपये किमतीचे शेअर्स विकून 1980 रुपये मिळतील, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न विचारला होता, 100 रुपये दर्शनी किमतीच्या 92 रुपये भावाच्या शेअर्सवर 2% दलाली दिली जाते, तर 2200 रुपये किमतीचे शेअर्स विकून किती रुपये मिळतील? 1980 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
सूट, कमिशन, दलाली ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर कॉमेंटच्या माध्यमातून न विचारता ह्या माझ्या नंबरवर अवश्य विचारा, पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.